छत्रपती शिवाजी महाराज साडेतीनशे वर्षापूर्वी राज्याभिषेक करून एक नवीन पर्व मध्ययुगीन भारतामध्ये निर्माण केलं. पण हा राज्याभिषेक करत असताना अनेक अडचणींना त्यांना सामोरं जावं लागलं. या राज्याभिषेक समारंभाचं पौराहित्य करण्याकरता खास गागाभट्टास आमंत्रित केलेलं होतं. गागाभट्ट या पंडिताचं मूळ घराणं पैठणचं. दुर्गादेवीच्या दुष्काळाच्या काळात हे घराणं सो चौदाशे अडुसष्ट ते चौदाशे पंच्याहत्तरच्या सुमारास काशी येथे वास्तव्यास गेलं. या घराण्यातीलच एक महत्त्वपूर्ण विद्वत्तावान पंडित म्हणून गागाभट्टाची ख्याती होती आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक समारंभासाठी या पंडिताची नियुक्ती केली. शिवराज्याभिषेक सोहळा अनेक विद्वानांच्या अनुमतीनं त्यानं थाटानं केला. त्यानं लिहिलेला ग्रंथ शिवराज्याभिषेक कल्पतरू यामध्ये त्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव केला आहे. त्याचबरोबर राज्याभिषेक समारंभाच्या वेळी झालेल्या विधिवत पूर्ण सर्व विधींचा उल्लेख केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक का केला? तर संपूर्ण भारत यावेळेला निराशेच्या छायेमध्ये असताना स्वतःचं असं एक स्वराज्याची चिंगारी त्यांनी निर्माण केली. मुघलांच्या प्रचंड शक्तीला टक्कर देऊन स्वतःचं राज्य त्यांनी निर्माण केलं आणि या राज्याला एक मूर्त स्वरूप देण्यासाठी त्यांनी हा राज्याभिषेक सोहळा घडवून आणला. हा राज्याभिषेक सोहळा घडवून आणत असताना काही प्रश्नही त्यांच्या संदर्भामध्ये उठले आणि त्यातील एक प्रश्न म्हणजे राज्याभिषेक हा केवळ क्षत्रियांनाच करता येतो. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा शिवाजी महाराजांनी अशा लोकांना देऊ केलं. यामध्ये गागाभट्टांचा वाटा सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण होता. गागाभट्ट दक्षिणेत विद्वत्तेबद्दल प्रसिद्ध होते. काशीतील अग्रपूजेचा त्यांना मान होता. ते वेदोनारायण होते. त्यांच्या आजोबांचे आजोबा विजयनगराच्या दरबारात पंडित होते. स्वराज्य, धर्मराज्य, रामराज्य, शिवराज्य, छत्र, चामर, सिंहासन याशिवाय राज्याला पूर्णत्व नाही. युगप्रवर्तक कार्याचे महत्त्व जगाला कळावे, प्रजेची मान्यता, सार्वभौमत्वाचा साक्षात्कार आणि राज्याची शाश्वती पटणे या साऱ्या गोष्टींना संस्काराशिवाय मान्यता नसते. कार्यास पूर्तता लाभत नाही म्हणून तख्ती बसावे असे गागाभट्टांनी महाराजांना सुचवले होते. आणि ही धर्माची आज्ञा आहे. विश्वेश्वराच्या आज्ञेनं ह्या धर्माचे उद्धाराचे कार्य आहे असं गागाभट्टांनी शास्त्राचे विवेचन केले होते.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा वैदिक तंत्रांच्या परंपरेनुसार झालेला होता. शिवाजी राजे, त्यांचा वंश आणि अनुसरलेली वैदिक पद्धती आणि शास्त्रशुद्ध विधी यांचा कटाक्ष या गोष्टी महत्त्वाच्या होत्या. सातारच्या दप्तरामध्ये एक महत्त्वपूर्ण कागद सापडतो. त्यामध्ये क्षत्रिय कुलावंतस शिवाजी महाराज यांच्या वंशातील स्त्री पुरुषांकरता लिहिलेला हा एक पुरावा. या कुळातील लोक आसनादी विधी, तांत्रिक विधी मंत्रपूर्वक करीत असत. षोडश संस्कार वेदोक्त मंत्राने करण्याची ही वहिवाट भोसल्यांच्या कुळात होती. घराण्यात चालत आलेल्या या परंपरा व सर्वच गोष्टींची नोंद या पत्रात दिसून येते. राज्याभिषेक समयी क्षत्रिय कुलावंतस ही पदवी देऊन गागा भट्टांनी त्रिखंडकीर्ती विद्वानांनी भोसल्यांचे क्षत्रियत्व जे जगजाहीर केले ते या परंपरेस अनुसरूनच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं मूळ घराणं तसं सिसोदियांचं रजपूत घराणं. अलाउद्दीन खिलजीच्या आक्रमणाच्या वेळी हे घराणं दक्षिण भारतामध्ये आलं आणि दक्षिण भारतामध्ये त्यांनी आपली कीर्ती पसरली. त्याचबरोबर शिवाजींचा मातृवंश देवगिरीच्या यादवांचा आहे. ह्या यादवांचे क्षत्रियत्व ताम्रशिलादीपट्टावरून व काव्य इतिहास प्रशस्त्यादी ग्रंथावरून तर जगजाहीरच आहे. शिवाजीराजे यांनी शहाजीराजे यांनी भोसल्यांच्या शूर परंपरांची माहिती तर कागदपत्रातून आपल्याला आढळतेच. याशिवाय इतिहासाचार्य राजवाडे यांनी सुद्धा भोसल्यांचा कुलवृत्तांत हा एक लेख लिहिलेला आहे आणि त्यावरून भोसल्यांच्या क्षत्रियत्वाची जाणीव होते. हा दैदिप्यमान सोहळा घडून आला तो म्हणजे दुर्गदुर्गेश्वर रायगडावर. सोळाशे चौसष्टमध्ये हा किल्ला ताब्यात घेतल्यानंतर त्याचे पूर्वीचे रायरी नाव बदलून रायगड केले. सोळाशे चौसष्ट ते सोळाशे ऐंशी याप्रमाणे सोळा वर्ष रायगड ही स्वराज्याची राजधानी होती. राज्याभिषेकानंतर सहा वर्षांनी शिवाजी महाराजांचं निधन येथेच झालं. या किल्ल्यावर त्यावेळेस तीनशे दगडी इमारती होत्या. त्यात राजवाडी, कचेऱ्या, टांगसाळ, धान्य कोठारं, दारुबखाने, एक मैल लांबीचा बाजार, घोड्यावर वा पालखीत बसून सौदा करण्यायोग्य बाजारपेठ इत्यादी इमारती होत्या. या परिसरातील टकमक टोक, दरी पाताळी, भवानी, हिरकणी व श्री गोंदेटोक यांचं वर्णन इतिहासामध्ये असलेलं दिसून येतं. मुलखावर राज्य करणारे राजे प्राचीन काळ येथे या डोंगरावर येत होते आणि म्हणूनच याचं नाव रायगड पडलं.
उभ्या दख्खनच्या मुलखात रायगडासारखी गड नाही. रायगड म्हणजे महाराजांचा गड, रायगड म्हणजे गडांचा राजा, रायगड म्हणजे बुलंद, बेलाग, अजिंक्य असा यथार्थ शब्दात याचं उल्लेख केलं जातं. आणि म्हणूनच या किल्ल्यावर असा हा महत्त्वपूर्ण सोहळा घडून आला. या सोहळ्यानं शिवाजी महाराजांच्या क्षत्रियत्वाची जाणीव संपूर्ण जगाला करून दिली आणि पुढील काळात त्यांच्या शौर्याची, त्यांच्या कार्याची जाणीव तर इतिहासात अजरामर झाली. हा गौरवशाली सोहळा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरला. या सोहळ्यामुळं मराठ्यांच्या राजाला राज्याला राजा मिळाला, राजाला एक महत्त्वपूर्ण स्थान निर्माण झालं आणि महत्त्वपूर्ण म्हणजे मराठ्यांचं स्वराज्य निर्माण झालं. असं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आणि त्यांचं असणारं क्षत्रिय कुलावंतस क्षत्रिय घराणं. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.